नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सेंटरिंगचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडे हे बीम बांधायचं काम चालू आहे. मध्ये मध्ये हे संघ दिसतंय, त्याच्यामध्ये बीम येणार आहेत. तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये हा गाळा आहे. गाळा म्हणजे बीमच्या मधला मधला तुम्हाला भाग दिसतोय, त्याला स्पॅन बोलतात. त्याच्यावर आपले मेन बार आणि डिस्ट्रीब्युशन बार येणार आहेत. One Way Slab आणि Two Way Slab कशा पद्धतीने बांधतात. One Way Slab म्हणजे मेन स्टील हे शॉर्ट स्पॅनच्या डायरेक्शनमध्ये असतं. Two Way Slab म्हणजे long span divided by short span याचं जे गुणोत्तर आहे हे दोन्हीपेक्षा कमी येतं, त्याला Two Way Slab म्हणतात. Two Way Slab मध्ये दोन्ही स्पॅनच्या डायरेक्शनमध्ये स्टील असतं. हे तुम्ही बघू शकता, हे गाळे आहेत, हे Two Way Slab आहे. Two Way स्लॅबमध्ये बोथ वेला मेन स्टील असतात. याच्यानंतर कास्टिंग होणार आहे, ज्याच्यामध्ये खडी वापरणार आहोत ती 10 mm आणि 20 mm यांचं कॉम्बिनेशन आहे. आणि सिमेंट जनरली एका बॅगसाठी 8 ते 9 बॅगा लागतील. आणि वाळूसुद्धा चांगली गोड्या पाण्याची वाळू वापरणार आहोत. आणि याच्यामध्ये जे प्रमाण कॉन्क्रीटसाठी वापरणार आहोत ते M20 ग्रेडचं असेल.